नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री सूर्योदय योजनेअंतर्गत देशातील 1 कोटी घरांवर सोलर पॅनल बसवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील घरांमध्ये स्वच्छ आणि परवडणारी ऊर्जा पुरवणे हा आहे. तर शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ या योजनेची संपूर्ण माहिती, अर्ज कसा करावा लागेल, पात्रता काय असेल, अर्ज कुठे जमा करायचा याची संपूर्ण माहिती. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे सर्वात अगोदर पोहोचणार. सध्या झालेल्या अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामच्या प्राणप्रतिष्ठेनंतर नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलेलं आहे, सूर्यवंशी भगवान श्रीराम के आलोक से विश्व के सभी भक्तगण सदैव ऊर्जा प्राप्त करते हैं. आज अयोध्या में प्राण प्रतिष्ठा के शुभ अवसर पर मेरा ये संकल्प और प्रशस्त हुआ है कि भारतवासियों के घर की छत पर उनका अपना सोलर रूफ टॉप सिस्टम हो. अयोध्या से लौटने के बाद मैंने पहला निर्णय लिया है कि हमारी सरकार 1 करोड़ घरों पर रूफटॉप सोलर लगाने के लिए लक्ष्य के साथ प्रधानमंत्री सूर्योदय योजना प्रारंभ करेगी. इससे गरीब और मध्यम वर्ग का बिजली का बिल तो कम होगा, साथ ही भारत की ऊर्जा के क्षेत्र में आत्मनिर्भर बनेगा, असे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर ट्विट केलेले आहे. चला तर बघूया या योजनेअंतर्गतची संपूर्ण माहिती. या योजनेअंतर्गत प्रत्येक घरावर 1 किलोवॅटचे सोलार पॅनल बसवले जाईल. या पॅनलद्वारे तयार होणारी वीज घरगुती वापरासाठी वापरली जाईल. यामुळे घरगुती ग्राहकांना वीज बिलाची मोठी बचत होईल. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी केंद्र सरकार 10,000 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी घरगुती ग्राहकांनी त्यांच्या स्थानिक विद्युत वितरण कंपनीशी संपर्क साधावा. या योजनेमुळे ग्रामीण भागातील घरांमध्ये स्वच्छ आणि परवडणारी ऊर्जा पुरवली जाईल. त्यामुळे घरगुती ग्राहकांचा वीज बिलात मोठी बचत होईल. तसेच या योजनेमुळे पर्यावरणाचाही फायदा होईल. योजनेचे काय फायदे आहे, तर चला ते बघूया मित्रांनो. ग्रामीण भागातील घरांचे स्वच्छ आणि परवडणारी ऊर्जा पुरवणे, घरगुती ग्राहकांना वीज बिलाची मोठी बचत करवणे, पर्यावरणाचा फायदा करवणे. या योजनेची अंमलबजावणी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने केली जाईल. या योजनेसाठी केंद्र सरकार 50% अनुदान देईल, तर राज्य सरकार 25% अनुदान देईल. उर्वरित 25% रक्कम लाभार्थ्यांना स्वतःच्या खर्चाने करावी लागेल.
या योजनेसाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या गावातील ग्रामपंचायतीकडे अर्ज करायचा आहे. ग्रामपंचायत लाभार्थ्याची निवड करेल. निवड झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या घरावर सोलर पॅनल बसवण्याचे अनुदान मिळेल. <clears throat> या योजनेची अंमलबजावणी. या योजनेअंतर्गत प्रत्येक घरावर 1 किलो वॅटचे सोलर पॅनल बसवली जाईल. प्रधानमंत्री सूर्योदय योजना व रूफटॉप सोलर योजना यामधील फरक. भारत सरकार ऊर्जा क्षेत्रात संपूर्ण होण्यासाठी व पर्यावरण संरक्षणासाठी विविध योजना राबवत आहे. या योजनेमध्ये सौर ऊर्जेवर आधारित योजनांचा समावेश आहे. प्रधानमंत्री सूर्योदय योजना व रूफटॉप सोलर योजना ही दोन प्रमुख ऊर्जा योजना आहेत. या दोन्ही योजनांमध्ये काही समानता व फरक आहेत. प्रधानमंत्री सूर्योदय योजना. प्रधानमंत्री सूर्योदय योजना ही घरगुती वापरासाठी सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेचा लाभ देशातील 1 कोटी घरांना मिळणार आहे. या योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रणालीची क्षमता 3 किलोवॉटपर्यंत असू शकते. सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी ग्राहकांना सौर ऊर्जा प्रणालीच्या खर्चाच्या 60% सबसिडी दिली जाते. रूफटॉप सोलर योजना. रूफटॉप सोलर योजना ही एक घरगुती, स्वयंपाक, सार्वजनिक वापरासाठी सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेचा लाभ देशातील घरगुती, व्यावसायिक व सार्वजनिक वापरास मिळू शकतो. या योजनेच्या अंतर्गत सौर ऊर्जा प्रणाली क्षमता 100 किलोवॅटपर्यंत असू शकते. सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी ग्राहकांना सौर ऊर्जा प्रणालीच्या खर्चाच्या 40% सबसिडी दिली जाते. प्रधानमंत्री सूर्योदय योजना व रूफटॉप सोलर योजना या दोन्ही योजना भारत सरकारच्या ऊर्जा क्षेत्रात स्वयंपूर्ण होण्यासाठी व पर्यावरण संरक्षणासाठी प्रयत्नांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहे. या योजनेमुळे सौर ऊर्जा वापर वाढत आहे. सौर ऊर्जा हा एक स्वस्त व पर्यावरणपूरक ऊर्जा स्रोत आहे. या ऊर्जेचा वापर वाढल्याने पर्यावरणाला होणारा प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. तर शेतकरी बंधूंनो, प्रधानमंत्री सूर्योदय योजना व रूफटॉप सोलर योजना या दोन्ही योजना भारतातील सौर ऊर्जा क्षेत्राच्या विकासासाठी महत्त्वाच्या आहेत. या योजनांमुळे सौर ऊर्जेचा वापर वाढेल व पर्यावरण संरक्षणास मदत मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, ही होती प्रधानमंत्री सूर्योदय योजनेची संपूर्ण माहिती. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे सर्वात अगोदर पोहोचणार. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.